शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण शेतकऱ्याला ह्या उन्हाळ्यामध्ये कमी दिवसामध्ये मालामाल करून देणारे जे पीक आहे तर त्याचीच माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. आता हे पीक तुम्हाला माहीत देखील असेल, ह्या पिकाला कलिंगड पीक असं म्हटलं जातं, तर काही ठिकाणी टरबूज असं देखील म्हटलं जातं. पण या उन्हाळ्यामध्ये तुम्हाला कमी दिवसामध्ये कशा पद्धतीने नियोजन करायचंय, व्हरायटीची कोणती निवड करायची आहे, खत औषधांचं फवारण्यांचं नियोजन कशा पद्धतीने करायचं आहे याची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. यासाठी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब नक्की करून ठेवायचं. तर शेतकरी मित्रांनो, हे कलिंगड जे पिकवलंय आपण तर हे फक्त 60 ते 62 दिवसामध्ये हार्वेस्टिंगला आलेलं आहे. हे कलिंगडाची व्हरायटी तुम्हाला सांगायचं झालं तर हे आहे आर्डोर सीड्स कंपनीचं विराट कलिंगड. व शेतकरी मित्रांनो, अतिशय कमी कालावधीमध्ये कमी खर्चिक भरघोस उत्पादन मिळवून देणारी व्हरायटी. आता एक एकरसाठी तुम्हाला लागवड करायची असल्यास आपल्याला बियाणं लागतं तरी किती, रोपं लागतात तरी किती, तर मिनिमम आपल्याला 8000 रोपं लागतात. आणि बियाणाचा विचार करत असाल तर मिनिमम 3 पॉकेटमध्ये आपली याची लागवड होते. आता याची लागवड करतेवेळी आपल्याला मल्चिंग पेपरचा, ड्रिपचा वापर करायचा. खत औषधांचं नियोजन करायचं असल्यास तर बेसल डोसमध्ये आपल्याला कुजलेलं शेणखत, कोंबड खत मिळालं तर हे आपण उपलब्ध करा, यामध्ये टाका. जमिनीची आंतरमशागत करा. त्यानंतर बेड तयार करा. बेडमध्ये खत औषधं जी भरायची राहता, कारण विराट कलिंगड अतिशय कमी दिवसामध्ये निघते, त्यामुळे खतांचं मॅनेजमेंट देखील तेवढ्याच महत्त्वाचं आहे. तुमचे जवळील कृषी सेवा दुकान असतील हे तुम्हाला देणार आहेत, पण मी काय तुम्हाला खतं सांगतो. पोटॅशचा वापर करायचा आहे आपल्याला 10-26-26, 14-35-14 यांसारखी NPK खतं घेणं गरजेचं आहे. निंबोळीचा वापर करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर हुमणी असेल, त्याचबरोबर तुम्हाला निमॅटोड असेल याचा देखील परिणाम वाटत असेल तर आपल्याला निमच म्हणून हे एक औषध भेटतं, कीटकनाशक भेटतं, हे घेऊ शकता. अशा पद्धतीने नियोजन करा, यामध्ये भरा, मल्चिंग आणि ड्रिपचा वापर करा. त्यानंतर आपल्याला ह्या विराटची रोपं ही अवेलेबल करायची असता, मग कशा पद्धतीने करायची तर स्क्रीनवर मी नंबर दिलेला आहे, तुम्हाला रोपं बी बियाणं घरपोच बघायला मिळणार आहे. आता एकरी ॲव्हरेज आपल्याला किती बघायला मिळत आहे तर मिनिमम आपल्याला 25 टनापासून तर 45 आणि 50 टनापर्यंत एकरी ॲव्हरेज बघायला मिळतं. ह्या उन्हाळ्यामध्ये माल लवकर ओढून येतो, म्हणजे किती साधारणपणे 50, 55, 60 दिवसामध्ये आपल्याला हार्वेस्टिंगला येतं. व्यापाऱ्यांची प्रचंड मागणी आपल्याला बघायला मिळते. बाजारभावाचा तुम्हाला अंदाज सांगायचा झाला, 10 रुपये किलो जरी बाजारभाव शेतकऱ्याला मिळाला तरी आपल्याला पैसे झालेले बघायला मिळतात आणि 60 दिवसामध्ये शेतकरी आपला हा मालामाल होतो. पण त्यासाठी आपल्याला लावायची आहे आर्डोर सीडची विराट ही व्हरायटी आहे.
करपाभुरी रोग असतील किंवा इतरही रोग अतिशय कमी प्रमाणात. भरपूर शेतकऱ्याला एक अडचण असते की प्लॉटमध्ये विल्टिंगचं प्रमाण होतं, तर एक कोणत्याही पद्धतीमध्ये प्लॉटचं विल्टिंग होणार नाही अशा पद्धतीची ही जबरदस्त विराट व्हरायटी आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, उन्हाळ्यात मालामाल करणारे हे एकमेव पीक, कमी दिवसामधलं पीक, पाण्याची उपलब्धता असेल, 100% विराट कलिंगडाची लागवड करा आणि भरघोस उत्पादन मिळवा. माहिती आवडली, अजूनही Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.